नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आपलं आज जेवणामध्ये काय, तर आपण आज छान अशी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तर इकडे एक खाली थापून घेतलेली आहे, त्यानंतर एक तव्यावर भाजायला ठेवलेली आहे. इकडे छान असं डाळीला फोडणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडे छान असा भात शिजून घेतलेला आहे. तर इकडे छान अशी हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. तर आपण आज बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर आपण त्यासाठी इकडे मसाला घेतलेला आहे आणि आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर आपण आज बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर त्यासाठी आपण इकडे खोबरं कापून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर, लसूण, टोमॅटो आणि इकडे छान अशी चण्याची डाळ आपण छान अशी तेलामध्ये तव्यावर भाजून घेत आहोत. तर ती आपण सर्व मिक्सरमध्ये मसाले मिक्स करून वाटून घेणार आहोत आणि छान असा काळा मसाला घालून शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही नक्की बघा. तर छान अशा प्रकारे आपण कारळे भाजून घेतलेले आहेत. इकडे खोबरंही छान असं भाजून घेतलेलं आहे. आपण आता ते सर्व मिक्स मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. तर इकडे आपण छान असं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे गरम करायला आणि थोडेसे जिरे आणि हळद टाकलेली आहे. तर आपण आता त्यामध्ये चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकणार आहोत. तर त्यांना थोडंसं आपण तेलावर परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर याला छान असं परतून घेतलेलं आहे आणि छान अशी टेस्ट लागण्यासाठी तेला मिठामध्ये आपण याला दहा मिनिटासाठी थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. हे शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर आपले शेंगा छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत, ते आपण आता एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आपण इकडे मसाला आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि लाल मसालाही घेतलेला आहे. तर आपण शेंगा काढून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आता लाल तिखट टाकणार आहोत. ते छान असं मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर आपण बनवलेला छान असा मसाला टाकून घेणार आहोत. तोही छान असा ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत पाच मिनिटं. तर आपला छान असा तेलावर मसाला भाजला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये बाजूला काढून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकणार आहोत. तर ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला सुकी आवडत असेल तर तुम्ही सुकी बनवू शकता, पण आपण छान अशी रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे आपण त्यामध्ये आता पाणी टाकणार आहोत. तर आपली अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगाची भाजी छान अशी शिजून झालेली आहे. तर ती आता रेडी आहे बाजरीची भाकरीसोबत खाण्यासाठी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Thank you.